हाय, पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला मग, तुम्हाला दिसतच असेल माझ्या बाजूला आज मी काय ठेवलेले. मी आज बनवणार आहे चुलीवरचे मासे. मग चला रेसिपी बघत राहा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांग. मी मासे पहिले स्वच्छ धुवून घेतलेत. मी त्याच्यात आता हळद टाकते. थोडंसं मीठ टाकते. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट ती टाकते. मिक्स करून घेते सगळं. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा तुम्ही. बघा, मिक्स केले सगळं. आता 5-10 मिनटं असंच ठेवून देते. मग भेटूया आपण 5 मिनटं. आता झाले आपले 5 मिनटं. आता मी याच्यात मसाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला जरूर रेसिपी देईन.
चला आता मी मसाला पण पूर्ण मिक्स करून घेतलाय. आपण आता चुलीपाशी. चला मग मी मासे घेऊन आता चुलीपाशी चालले. चूल पेटवण्यापासून तर मासे तळेपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघत राहा. मी पण मुंबईचीच आहे, पण हळूहळू शिकले चूल कशी पेटवायची. मला पण पहिली येत नव्हती चूल पेटवायला, पण आमच्या आईंनी हळूहळू मला सगळं शिकवलं. मी टाकते आता तव्यावर तेल.
बघा किती मस्त आवाज येतोय. एवढे तव्यावर बसत नाही, थोडे थोडे बनवते. गावाकडे चुलीवरचं जेवण खाण्याची हीच एक मज्जा असते. होऊन देते आता स्लो याच्यावर.
तुम्ही पण असे मासे जरूर बनवून बघा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला एकदम जवळून दाखवते मी मासे, बघा आवाज पण किती छान येतोय. चला मग मी पूर्ण मासे बनवून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते. हे बघा, माझे झाले पूर्ण मासे बनवून. कसे वाटले? व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय.